कुख्यात गँगस्टर अबू सालेम नाशिकमध्ये दाखल. कुख्यात गँगस्टर अबू सालेमचे कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड आला. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केले होते. मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची दहा सप्टेंबरला तारीख दिली. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आले. तेथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झाले. यावेळी मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन दिवसांपूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीत नेण्यात आलं होतं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्याने सुनावणीसाठी पुढे ढकलण्यात आली. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितल्यानंतर प्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्लीत नेण्यात आलं होतं. कुख्यात गँगस्टर अबू सालेम नाशिकमध्ये दाखल. कुख्यात गँगस्टर अबू सालेमचे कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड आला. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केले होते. मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची दहा सप्टेंबरला तारीख दिली. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आले. तेथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झाले. यावेळी मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन दिवसांपूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीत नेण्यात आलं होतं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्याने सुनावणीसाठी पुढे ढकलण्यात आली. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितल्यानंतर प्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्लीत नेण्यात आलं होतं. कुख्यात गँगस्टर अबू सालेम नाशिकमध्ये दाखल. कुख्यात गँगस्टर अबू सालेमचे कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड आला. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केले होते. मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची दहा सप्टेंबरला तारीख दिली. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आले. तेथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झाले. यावेळी मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन दिवसांपूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीत नेण्यात आलं होतं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्याने सुनावणीसाठी पुढे ढकलण्यात आली. दोन हजार दोन साली अदानीला खंडणी मागितल्यानंतर प्रकरणी अबू सालेमवर दिल्लीत गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी सुनावणीसाठी अबू सालेमला दिल्लीत नेण्यात आलं होतं.
कुख्यात गँगस्टर अबू सालेम नाशिकमध्ये दाखल. कुख्यात गँगस्टर अबू सालेमचे कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड आला. त्याला पोलिसांनी दिल्ली कोर्टात हजर केले होते. मात्र कोर्टाने पुढील सुनावणीची दहा सप्टेंबरला तारीख दिली. त्यामुळे त्याला आज दिल्लीहून नाशिकला आणणार सेंट्रल जेलमध्ये घेऊन जाण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेसने दिल्ली येथून मनमाडला आणण्यात आले. तेथून वाहनाने नाशिककडे पोलीस रवाना झाले. यावेळी मनमाड रेल्वे स्टेशनवर कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन दिवसांपूर्वी दिल्ली कोर्टातील सुनावणीसाठी अबू सालेमला नाशिक जेलमधून प्रचंड सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीत नेण्यात आलं होतं. मात्र दिल्ली कोर्ट रजेवर असल्याने सुनावणीसाठी पुढे ढकलण्यात आली.